चोपडा येथील उपजिल्हा रुग्णालयात उभी असलेल्या रुग्णवाहिकेला लागली आग. सुदैवाने जीवितहानी नाही. चोपडा प्रतिनिधी. चोपडा येथील उपजिल्हा रुग्णालयात उभी असलेल्या 108 रुग्णवाहिकेला पहाटे 4:15 वाजता अचानक आग लागली. आग लागल्याचे कमलेश साहेबराव धनगर, CT scan technician हे पहाटे बाथरूमसाठी उठले असता रुग्णवाहिकेचा पुढील भागात आग लागल्याचे त्यांना दिसले. त्यांनी तेथील सुरक्षा रक्षकाला कळवले. पहिले 112वर कॉल केला असता प्रतिसाद मिळाला नसल्यामुळे हिम्मत धनगर व कमलेश धनगर यांनी मोटारसायकलवर चोपडा नगरपालिकेत धाव घेत अग्निशमन दलास सोबतच आणले. आग विझवण्यासाठी घटनास्थळी कमलेश धनगर, सुरक्षा रक्षक दीपक बडगुजर, 108चे पायलट नदीम शेख, 108 पायलट हिम्मत धनगर, फायर ब्रिगेड कर्मचारी संदीप कोडी, गणेश पाटील, राकेश सोनवणे, वसंत सपकाळे यांनी शर्यतीचे प्रयत्न करत आग आटोक्यात आणली.
दादा, 108ला आग किती वाजता लागली बरं?
4 वाजून 10 मिनिटांनी आपले कमलेश भाऊ लघवीला उठले. तसंच मी पण तिथंच झोपलेलो होतो. हिम्मत भाऊ म्हणे, गाडीने एकदम आग दिसते म्हणे. तसंच आम्ही दोघं जण बाहेर पडालो, पाहिलं तर गाडीला आग लागलेली होती समोरून. मग नंतर आम्ही तिकडं पुढच्या साईडला पळालो दवाखान्यात. तिथून सिलेंडर आणले ते विझवण्याचे. ते दोन सिलेंडर त्याच्यावर दीपक भाऊ बडगुजर आणि कमलेश भाऊ हे मारत राहिले. मी मोटरसायकल घेतली आणि तसंच नगरपालिकेला गेलो अग्निशामनच्या गाडीजवळ. ते भाऊ पण मोबाईल पाहत होते. त्यांना म्हटलं, दादा, असं असं झालेलं आहे. हो म्हणे, दादा चला म्हणे. ते लगेच माझ्या मागे एकच मिनिटात लगेच त्यांनी पण गाडीत बसले आणि ते माझ्यासोबतच इथं आले आणि गाडी विझवायला सुरुवात केली आम्ही.
कोणाला काही दुखापत?
नाही, कोणाला दुखापत नाही. सर ना आम्ही इथं रूममध्ये होतो आणि आम्ही जसं बाहेर निघालो तोपर्यंत तर गाडीने पुढून पेट घेतलेली होती, कारण की पाऊस चालू होता आणि ते आपली जी वायर आहे ते 100% लिकेज होती. तर लाईट त्याचे त्याचे चालू बंद होऊन जायचे केव्हा केव्हा चालताना रात्री. तर ते लाईटमुळे आणि ते जे वायर आहे ती वायर 100% पंक्चर होती आणि लूज कनेक्शनमुळे ते 100% ते वायरचा फॉल्टमुळे ते एवढं पेट घेतली, कारण की वरून येणारा पाऊस जो होता, ते पाणी जो होतं, तर ते वायर वर पडल्यामुळे ते एवढं पेट झालेलं आहे 100%.
गाडीत किती सिलेंडर होते दादा?
गाडीत दोन सिलेंडर आहेत सर, दोघं फुल आहेत. ते सिलेंडर पण तिथं आहे, फक्त एकच पेशंटसाठी वापर झालेला आहे आता.
ओके.
हां, पूर्ण पॅक होते दोघं सिलेंडर.
आता पूर्ण आग विझली गेली का?
आता आग विझली गेली, पण गाडी गरम लागते, त्यामुळे अजून आम्ही अजून नळी लावली तिच्यात की बुवा काहीतरी गरम वाफ येते.
सिलेंडर काढले.
सिलेंडर काढले अजून, त्यामुळे मग पाणी सुरू केलं परत.
ठीक.